ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके यांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो की कृपया आपण सुद्धा या ठिकाणी यावं. रथयात्रेसोबत आलेले मराठा सेवा संघाचे सर्व ज्येष्ठ मान्यवर पदाधिकारी यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी मंडपामध्ये यावं. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश कार्याध्यक्ष आमचे नेते सुधीर काका देशमुख यांना सुद्धा मी विनंती करतोय कृपया आपण या ठिकाणी यावं. आमचे प्रदेश संघटक तुषारदादा उमाळे कृपया या ठिकाणी जमलेल्या तमाम पदाधिकारी मान्यवरांना माझी विनंती आहे आपण सर्वांनी या ठिकाणी मंडपामध्ये यायचं आहे. या ठिकाणी अगदी थोड्या वेळामध्ये मध्य लोकसभा क्षेत्राचे खासदार अमरदादा काळे पोहोचत आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. अवघ्या काही वेळामध्ये या जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक आणि आमचे नेते सौरभदादा खेडेकर सुद्धा अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी पोहोचतात आहेत. मराठा सेवा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अरविंद गावंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा सीमाताई बोके या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. अवघ्या थोड्या वेळात जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक सौरभदादा खेडेकर सुद्धा या ठिकाणी पोहोचणार आहे. अवघ्या दोन मिनिटांमध्ये लोकसभा क्षेत्राचे खासदार अमरदादा काळे यांच्या अध्यक्षतेमध्ये या ठिकाणी हा स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपन्न होतोय. तेव्हा या ठिकाणी तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी सर्वांनी एकत्र यायचं आहे. स्वागत समारंभानंतर अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी प्रबोधन सभेला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्र जोडण्यासाठी निघालेली ही रथयात्रा जिथे सर्व जाती संप्रदायाच्या समुदायाच्या माणसांना जोडलं पाहिजे हा उदात्त विचार घेऊन महाराष्ट्रभर गेली महिनाभर मार्गक्रमण करत महाराष्ट्र पालथा घालत ही रथयात्रा आज आर्वी शहरामध्ये पोहोचलेली आहे. या जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक आमचे नेते आमचे मार्गदर्शक सौरभदादा खेडेकर सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. सौरभदादा खेडेकर यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतोय. मराठा सेवा संघाचे या रथयात्रेचे मुख्य संयोजक आमचे नेते सौरभदादा खेडेकर सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आर्वीकरांच्या वतीने या ठिकाणी जिजाऊ रथयात्रेच्या सोबत आलेल्या तमाम मान्यवरांचे मी प्रफुल्ल क्षीरसागर आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतोय विनम्र स्वागत करतोय आपल्या सर्वांचं आर्वी नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने दिवसरात्र काम करत या जिजाऊ रथयात्रेचं ऐतिहासिक भव्य दिव्य स्वागत करण्यासाठी झटत असलेल्या तमाम सामाजिक संघटना, राजकीय संघटना, तमाम परिवर्तनवादी विचारांमध्ये काम करणाऱ्या आर्वीकरांचे मनपूर्वक अभिनंदन की आपण या रथयात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होत या रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी गोळा झालेलो आहे. माननीय खासदार साहेब या ठिकाणी पोहोचले असेल तर या ठिकाणी उपस्थित आनंददादा मोहोड यांना सुद्धा माझी विनंती आहे, कृपया आपण सुद्धा या ठिकाणी यावं. मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष अरविंद गावंडे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा आपण आनंददादा मोहोड यांच्या अध्यक्षतेमध्ये या स्वागत समारोहाला सुरुवात करतोय. अवघ्या एक मिनिटामध्ये माननीय खासदार साहेब सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमस्थळी पोहोचतात आहेत. तेव्हा या ठिकाणी माझी आपणास विनंती आहे, आनंददादा बाबूजी मोहोड यांनी कृपया जिजाऊ रथयात्रेमध्ये जिजाऊंचा एक पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण जिजाऊ मासाहेबांच्या पुतळ्याला हारार्पण करत या ठिकाणी या स्वागत समारोहाच्या कार्यक्रमाला रितसर सुरुवात करावी. बाहेर ऊन खूप आहे, त्यामुळे आपल्याला फार वेळ न घालवता या ठिकाणी प्रबोधन सत्राच्या कार्यक्रमाला पोहोचायचं आहे. तेव्हा इथे फार वेळ न घालता माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, अनंतदादा बाबूजी मोहोड यांना मी विनंती करतोय, कृपया आपण या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला हारार्पण करत अभिवादन करावं. या या ठिकाणी आनंददादांच्या आनंददादा मोहोड यांना विनंती आहे, कृपया आपण जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करत अभिवादन करावं. मतदारसंघाचे विधान परिषदेचे आमदार दादारावजी केचे साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, कृपया आपण जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करत या ठिकाणी अभिवादन करावं. मतदारसंघाचे विधानसभा क्षेत्राचे आमदार सुमित भाऊ वानखडे हे जर या ठिकाणी उपस्थित असेल तर कृपया माझ्या आपणा सर्वांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला या ठिकाणी हारार्पण करत अभिवादन करावं. या ठिकाणी संदीपजी काळे जर उपस्थित असेल, एपीएमसीचे सभापती संदीप भाऊ काळे या ठिकाणी उपस्थित असेल, माझी विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी जिजाऊंच्या पुतळ्याला हारार्पण करावं. विजयजी वाघमारे जर आपण उपस्थित असेल तर कृपया आपण हे या ठिकाणी उपस्थित जिजाऊंच्या पुतळ्याला हारार्पण करावं. डॉक्टर अरुणजी पावडे साहेब जर आपण या ठिकाणी उपस्थित असाल तर माझी आपणास विनंती आहे, आपण जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला हारार्पण करत अभिवादन करावं.
डॉक्टर रिपलजी राणे साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी आपणा सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी जिजाऊंच्या पुतळ्याला हारार्पण करत अभिवादन करावं. दिलीपजी निंभोरकर साहेब आपण या ठिकाणी असाल तर आपणा सुद्धा विनंती आहे. बाळाभाऊ जगताप जर या ठिकाणी उपस्थित असेल प्रहार सोशल फोरमचे अध्यक्ष बाळाभाऊ जगताप या ठिकाणी उपस्थित असेल तर आपणही जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करावं. ऍडव्होकेट सुरेंद्रजी जाने साहेब माझी आपणास विनंती आहे आपण सुद्धा जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला हारार्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करावं. प्राध्यापक संजयजी वानखडे साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल आपण सुद्धा या ठिकाणी जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करत अभिवादन करावं. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि पीडब्ल्यू डी विभागामध्ये उपविभागीय अभियंता म्हणून काम करत असलेले संजयजी मिसाळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी सुद्धा विनंती आहे संजयजी मिसाळ साहेब या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेला हारार्पण करण्यासाठी पुढे यावं. संजयजी मिसाळ सर. मिसाळ साहेबांना माझी विनंती आहे कृपया आपण सुद्धा हार अर्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करावं. सर कायम आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. या ठिकाणी एमएससीबीचे ऍडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर उज्ज्वलजी गावंडे साहेब यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण सुद्धा या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला हारार्पण करत अभिवादन करावं. प्रशांतजी गायकवाड साहेब एमएससीबीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत कायम आमच्यासोबत पाठीशी उभे असतात. ते जर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपणही हारार्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करावं. अनिलजी गोहाड सर जर या ठिकाणी असेल तर त्यांनी सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेला हारार्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं. प्रशांतजी सव्वा लाखे सर या ठिकाणी असेल तर त्यांना सुद्धा विनंती आहे. प्राचार्य रवींद्रजी सोनटक्के सर जर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी सुद्धा हारार्पण करण्यासाठी पुढे यावं. रामदासजी अजमिरे सर आनंदराव निंबेकर साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि हारार्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करायचं आहे. दिलीपजी कटियारी या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी त्यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला हारार्पण करत अभिवादन करावं. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हाजी सेठ जर या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी हाजी सेठना विनंती आहे कृपया आपण जिजाऊंच्या प्रतिमेस हारार्पण करून या ठिकाणी अभिवादन करावं. या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी विश्वाजी सिरसाट साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल तर कृपया आपण या ठिकाणी हारार्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेचं अभिवादन करावं. तालुक्याचे तहसीलदार माननीय हरीशजी काळे साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी आपणास सुद्धा विनंती आहे कृपया आपण हारार्पण करण्यासाठी या ठिकाणी पुढे यावं. या ठिकाणचे उप पोलीस अधिकारी खंडेराव साहेब जर या ठिकाणी असेल तर आपणास सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हारार्पणासाठी पुढे यावं. कॉलेजचे माजी प्राचार्य हरिभाऊजी वेरुळकर सर जर या ठिकाणी असेल तर त्यांना सुद्धा मी हारार्पणासाठी या ठिकाणी निमंत्रित करतोय. दिलीपजी पोटफोडे जर या ठिकाणी असेल तर त्यांनी सुद्धा हारार्पणासाठी पुढे यावं. सुनीलजी डोंगरे प्रशांत कांडलकर समता परिषदेचे प्रशांत भाऊ कांडलकर जर या ठिकाणी असेल तर त्यांना माझी विनंती आहे कृपया आपण हारार्पण करून जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करावं. पत्रकार संघटनेचे सुशीलजी ठाकूर सर या ठिकाणी उपस्थित असेल तर आपणास सुद्धा विनंती आहे. टिपू सुलतान ग्रुपचा आमचा मित्र अब्रार शेख जर या ठिकाणी उपस्थित असेल अब्रार खान तर त्याला सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण सुद्धा जिजाऊच्या प्रतिमेला हारार्पण करण्यासाठी पुढे यावं. हर्षला खान साहेब जर या ठिकाणी असेल तर माझी त्यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हारार्पण करण्यासाठी पुढे यावं. व्हीप टायगर सेनेचे प्रदीप भाऊ मेंढे जर या ठिकाणी असेल तर माझी त्यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी यावं. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक तुषारदादा उमाळे जिल्हाध्यक्ष अतुल शेंद्रे राजाभाऊ वानखडे आशिषदादा खंडागडे या ठिकाणी आलेले असेल तर त्यांना सुद्धा माझी विनंती आहे आपण सुद्धा हारार्पण करण्यासाठी पुढे यावं. नरेशभाऊ निनावे यांचे माझ्यासोबत कायम आणि कायम या रथयात्रेला यशस्वी करण्यासाठी राबलेले आहेत. त्या संभाजी ब्रिगेडच्या तमाम पदाधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे आपण सुद्धा जिजाऊच्या प्रतिमेला हारार्पण करावं. जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष अर्चनाताई जगताप जर या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी त्यांना विनंती आहे कृपया आपण सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेस हारार्पण करण्यासाठी पुढे यावं. जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य योगिताताई इंगडे जिल्हाध्यक्ष अर्चनाताई जगताप आपणा सर्वांना सुद्धा माझी विनंती आहे आपण सुद्धा या ठिकाणी जिजाऊच्या प्रतिमेला हारार्पण करत अभिवादन करावं. सुनीताताई जाणे सरिताताई बोंद्रे आपणा सर्वांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा जिजाऊच्या प्रतिमेस अभिवादन हारार्पण करत अभिवादन करावं. मला वाटतं ऊन फार असल्यामुळे आपण फार वेळ सुभाषजी वडेकर जर या ठिकाणी उपस्थित असेल माझी आपणा सर्वांना आपणा सुद्धा विनंती आहे कृपया आपण पुढे येत जिजाऊंच्या प्रतिमेला हारार्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करावं. कैलासजी मोटवानी या ठिकाणी असेल तर आपणा सुद्धा विनंती आहे आपण सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करत हारार्पण करत अभिवादन करावं. पंकजी वाघमारे सर यांना माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हारार्पण अर्प हारार्पण करत अभिवादन करावं. गौतम भाऊ कुंभारे प्रल्हादजी देशभ्रतार काका यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हार हारार्पण करत अभिवादन करावं. ऊन खूप झालेले आहे आपल्याला अभिवादन सभेसाठी पुढे यायचं आहे. अमरभाऊच्या वतीने संदीपजी पोटे यांना सुद्धा मी विनंती करतोय आपण सुद्धा हारार्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करावं. खासदार साहेब थोड्या वेळामध्ये या ठिकाणी पोहोचतात आहे तेव्हा सर्व संघटनेच्या वतीने कोणी सुटलं असेल नकळत कारण ज्याचे राजेंद्रजी इंगळे साहेब आमचे सुभाषजी अंधारे सर या ठिकाणी असतील तर आपणा सुद्धा विनंती आहे. कृपया आपण अगदी काही मिनिटांमध्ये या ठिकाणी हारार्पण करण्यासाठी यावं. एनएसएस विभागाचे प्राध्यापक प्राध्यापक विजया मुडे मॅडम आदरणीय पेटे सर यांना सुद्धा माझी विनंती आहे. कृपया आपणही या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी यावं. सिनियर कॉलेजच्या सर्व प्राध्यापक प्राध्यापिकांना माझी विनंती आहे. पेठे सर पेठे सर दर्शनदादा चांभार यांना सुद्धा माझी विनंती आहे. आपण सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेस हारार्पण करण्यासाठी या ठिकाणी यावं.
बाळाभाऊ नांदूरकर यांना सुद्धा माझी विनंती आहे. कृपया आपण या ठिकाणी हारार्पण करण्यासाठी यावं. सिनियर कॉलेजच्या सर्व मंडळींना माझी विनंती आहे कृपया आपण हारार्पण करण्यासाठी पुढे यावं. हा स्वागत समारोहाचा कार्यक्रम याच ठिकाणी संपतोय. कृपया कुणाचे नावं सुटले असेल तर माफ करावं. या ठिकाणी आपण ऊन फार असल्यामुळे इथे जास्त वेळ न दवडता आपणा सर्वांना विनंती आहे. हारार्पणाचा स्वागत समारोहाचा कार्यक्रम हा इथेच आपण आटोपता घेत खासदार साहेबांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी पंकजभाऊ वाघमारे आणि उपस्थित मंडळींना माझी विनंती आहे आपण हारार्पण करत या कार्यक्रमाच्या स्वागत समारोहाला आता या ठिकाणी थांबतोय. आणि इथे जमलेल्या तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे आपण सभास्थळी वरच्या सभागृहामध्ये लग्न हॉलमध्ये जमा व्हायचा आहे. पुढला उर्वरित प्रबोधनाचा कार्यक्रम आपला त्या ठिकाणी होतोय. तेव्हा या ठिकाणी जमलेल्या तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे आपण सभास्थळी आयोजित व्हायचंय. सभास्थळी आपल्या सर्वांना उपस्थित राहायचंय. जय जिजाऊ!
सह्याद्रीची पावन झाली माती हो रणी झळकल्या सळसळणाऱ्या पाती हो. सह्याद्रीची पावन झाली माती हो रणी झळकल्या सळसळणाऱ्या पाती हो. साऱ्यांचा तो राजा माझा आनंद सकल.